नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. माझी स्वरचित कविता आहे क्रांती लेखणीची. ऐका तर मग, आणि तुम्हाला जर आवडलीच तर नक्की लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर माझी कविता आहे, असते ती जन्मजात, असते ती जन्मजात, हळूवार अलगद अन सहज, ठोठावते ती अंतरंगातल्या विचारातून, ठोठावते ती अंतरंगातल्या विचारातून, जाणीव रूपाने जागृत होऊन, जो पाहतो तिच्याकडे, जो पाहतो तिच्याकडे, त्याच्यातून होते ती व्यक्त, त्याच्यातून होते ती व्यक्त, निळ्या शाईच्या अक्षराच्या माध्यमातून कागदावर उमटते, वेध घेते. शिक्षणाने ती अजूनच समृद्ध होई, शिक्षणाने ती अजूनच समृद्ध होई, जग उद्धारण्या अन, जग उद्धारण्या अन अज्ञानातला अंधार दूर करण्या, अज्ञानातला अंधार दूर करण्या, जो जाणतो जितके तिला, जो जाणतो जितके तिला, तितकी सखोलती, तितकी सखोलती, ज्ञानरूपात होई व्यक्त, ज्ञानरूपात होई व्यक्त, मग घडे क्रांती लेखणीची, मग घडे क्रांती लेखणीची. अनेक ज्ञानवंत संत महात्मे, अनेक ज्ञानवंत संत महात्मे, सद्गुरू साहित्यिक, सद्गुरू साहित्यिक यांच्या माध्यमातून, यांच्या माध्यमातून ग्रंथ अन पुस्तक रूपात ज्ञान देऊन समृद्ध करण्या या जगताला, समृद्ध करण्या या जगताला, अन्याय सहन न होई, अन्याय सहन न होई, जागर करण्या ज्ञानाचा, जागर करण्या ज्ञानाचा, क्रांती लेखणी ज्ञान देण्या समर्थ होई, उद्धार घेण्या मानव जन्माचा. क्रांती लेखणी ज्ञान देण्या समर्थ होई, उद्धार घेण्या मानव जन्माचा. आहे की नाही? हे बघा, ती आपल्या आतमध्येच असते, मुळातच असते ती. शब्दसंग्रह असतो, साठा असतो शब्दांचा, ज्ञान असतं, आणि ती अशी बाहेर कुठे फिरत नसते बरं का. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अंतरंगात, आत्मरंगात शी एकरूप होत नाही तोपर्यंत ती तुमच्यातून बाहेर येत नाही. आणि तुम्ही जेव्हा एकांतात, शांततेतल्या एकांतात बसता तेव्हा ती हळूवार अशी जशा समुद्राच्या लाटा अशा वाहत असतात. तशाच पद्धतीनं एक एक वाक्यांमधून, एक एक शब्दांमधून ती आपल्यातून वाहत असते ज्ञानमय गंगा. आणि तिच्याकडे जर तुम्ही अंतरंगातून पाहिलं ना तर ती जाणीव रूपात आपोआपच जागृत व्हायला लागते आणि निळ्या शाईतून कागदावर पांढऱ्या उमटायला लागते. आणि तेव्हाच घडते. ती वेध घेते मनाचा, शोध घेते मनाचा, निसर्गाचा, अंतरंगातल्या प्रेमाचा, अबोल मनाचा, हृदयातला थांब घेते आणि पांढऱ्या कागदावरती निळ्या शाईने उमटत राहते. खूप सुंदर आहे ना हे सगळं? हो, नक्कीच. जर आपण बा बाह्य शिक्षण घेत असलो तर त्यांनी ती अजूनच समृद्ध होते, अजूनच साकार होते. निसर्गाच्या माध्यमातून, हृदयातल्या प्रेमाच्या माध्यमातून, अबोल मनातून, सगळ्या प्रत्येक क्षणाक्षणातून आणि कणाकणातून, निसर्गातून, ऋतूंमधून, वातावरणातून, चैतन्य शक्तीतून तिचा प्रभाव आपल्याला जाणवत असतो. आणि सगळ्या गोष्टी आपल्या लेखनाच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून तिच्यातून उमटत असतात. आणि बाह्य जगातलं शिक्षण घेतल्यानंतर तर ती अजूनच समृद्ध व्हायला लागते. आणि या जगाचा उद्धार करण्यासाठी क्रांती लेखणीची घडते आपल्याकडून, सगळ्यांकडूनच घडत असते. अज्ञानातल्या अंधार नाहीसा करण्यासाठी. आणि जो तिला ना जितकं जाणत असतो, जितकं तो तिचा तिचा अभ्यास करेल तितकंच ती त्याला कळत जाते, हे मात्र नक्की आहे बरं का. आणि ती संत महात्म्यांच्या माध्यमातून, अनेक ज्ञानवंतांच्या माध्यमातून, महामानवांच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून, ग्रंथरूपातून, पुस्तक रूपातून नेहमीच उमटत राहिली आहे. आणि या जगावरचा अन्याय तिने दूर केला आहे. क्रांती लेखणीची जी आहे, तर अन्याय दूर करण्यासाठी क्रांती लेखणीची घडावीच लागते. आणि समाजातलं जे चित्र आहे तर ते जगापुढे येण्यासाठी, माध्यमातून बाहेर येण्यासाठी लेखणीची क्रांती ही घडावीच लागते. आणि ती संत महात्मे, ज्ञानवंत महामानव ह्या सगळ्यांमधून ते सगळं क्रांती घडत गेलेली आहे आत्तापर्यंत. जागर करण्या ज्ञानाचा, म्हणजे अज्ञानातला अंधकार नाहीसा होण्यासाठी असा ज्ञानजागर होणं गरजेचं असतं. त्यामुळेच क्रांती लेखणीची घडत असते. आणि ती का घडते? तर क्रांती लेखणी ज्ञान देण्या, समर्थ होई उद्धार घेण्या.
ह्या मानव जन्माचा मानव जन्माचाही उद्धार व्हावा, संपूर्ण जगताचं कल्याण व्हावं आणि ह्या संपूर्ण विश्वातलं अज्ञान नाहीसं व्हावं, यासाठी ही क्रांती लेखणीची घडत असते, हो की नाही? मला तरी असं वाटतं. तर तुम्हाला कविता आणि त्या कवितेचा आशय थोडक्यात माझ्या शब्दांमध्ये तुम्हाला आवडला असेल आणि तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. नमस्कार, पुन्हा भेटूया नवीन कवितेसह.